मिरज शहरातील महापालिकेच्या मुख्यालयासमोर असणाऱ्या एका अंडा ऑमलेटच्या गाडीवर ऑर्डर देण्यावरून झालेल्या भांडणातून दोघांवर चाकूने वार करून जखमी करणाऱ्या आरोपीस न्यायालयाने चार वर्ष आणि सहा महिन्यांच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. संभाजी चंद्र नाईक वय वर्ष पंचेचाळीस, राहणार दिंडीवेस मिरज, मूळ राहणार जानराववाडी असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. सदरची घटना ही दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी घडली होती. जिल्हा तदर्थ सत्र न्यायाधीश श्रीमती एस एस काकडे यांनी सदरची शिक्षा सुनावली. या कामी सरकारी पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील श्रीमती करवते यांनी काम पाहिलं. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी फिर्यादी आणि त्यांचे मित्र हे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी मिरज शहरातील महापालिकेच्या मुख्यालयासमोर असणाऱ्या दिलखुलास अंडा ऑमलेट या गाडीवर ऑमलेट खाण्यासाठी गेले होते. या ठिकाणी त्यांनी ऑर्डर दिली होती. त्यावेळी आरोपी संभाजी नाईक हा देखील त्या ठिकाणी आला. त्यांनी देखील ऑर्डर दिली. गाडा चालक जखमींची ऑर्डर देत असताना ती ऑर्डर आरोपी नाईक यांनी घेतली. यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि यानंतर जखमी आणि त्यांचे मित्र तिथून दुसऱ्या गाडीवर गेले. आरोपी नाईक यांनी त्यांच्याकडे बघून शिवीगाळ केली. यावेळी शिवीगाळ केल्याचा जाब विचारण्यासाठी फिर्यादी आणि त्यांचे मित्र गेले असता नाईक यांनी त्याच्या जवळ असणाऱ्या चाकूने फिर्यादीच्या मित्राच्या पोटात भोसकून त्याला गंभीर जखमी केलं. यावेळी फिर्यादी त्याचा भाऊ त्या ठिकाणी आले असता त्यालाही चाकूने पोटात भोसकून गंभीर जखमी केलं. यावेळी तातडीनं पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी नाईक याला ताब्यात घेतलं. यानंतर फिर्यादी यांनी मिरज शहर पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी सदर केसचा खटला न्यायालयात दाखल केला. या प्रकरणाचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक इंद्रजित वर्धन यांनी केला. घटनास्थळाचा पंचनामा, कपडे जप्तीचा पंचनामा, हत्यार जप्त पंचनामा, रोख जबाब आणि इतर तपास टिप्पणी नोंदवून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सर्व साक्षीदारांच्या साक्षीचा विचार करून न्यायालयाने संभाजी नाईक याला चार वर्ष आणि सहा महिन्यांच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. Bureau report, S B N Marathi, Miraj.